श्री स्वामी समर्थ. नवीन भागाची सुरुवात स्वामींच्या नावाने. मागील भागात रितेश प्रियाला म्हणतो, प्रिया, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुला जॉब करायचा आहे असं बोलली होतीस तू. प्रिया, हो बरोबर, असंच बोलले होते मी. रितेश, जॉबला लागल्यानंतर मग सर्वात आधी काय करणार आहेस तू? प्रिया, तुम्ही दिलेल्या माझ्या फीचे पैसे परत करणार आहे. आता पुढे. हे ऐकून रितेश शॉक झाला आणि त्रासिक नजरेने प्रियाकडे पाहू लागला. प्रिया, चुकीचा अर्थ लावू नका, पण मला असं वाटतं जर माझं शिक्षण पूर्ण झालेलं असतं तर तुम्हाला माझी कॉलेजची फी भरायची गरज पडली नसती. मग तुम्ही ते पैसे कुठेतरी इन्व्हेस्ट केले असते, म्हणून मी ते पैसे तुम्हाला देऊ इच्छिते. रितेशला तिचं बोलणं पटतं. रितेश, प्रिया खूप हुशार आहेस हं तू, आणि स्वाभिमानी पण आहेस. प्रिया मान हलवून हो म्हणते. रितेश, अजून एक विचारायचं होतं. प्रिया, अहो प्लीज तुम्ही अशी परमिशन नका घेऊ, तुम्ही माझा नवरा आहात, बिंदास आणि डायरेक्ट विचारा तुम्हाला काय विचारायचं ते. प्रियाचं बोलणं ऐकून रितेश जरा हसतो आणि बोलू लागतो. रितेश, तू फक्त कॉलेज फी साठी पैसे घेते माझ्याकडून, पण रोज बसने जाण्यासाठीचा खर्च कशी आणि कुठून करतेस? प्रिया, ही आता थोडी मोठी स्टोरी आहे हा. रितेश, असू दे मोठी स्टोरी, आपण आज जागरणच करणार आहोत, बोल तू. प्रिया मान हलवून हो म्हणते आणि बोलू लागते. प्रिया, माझ्या बहिणीने प्रेमविवाह केला. तिच्या लग्नासाठी माझ्या आईवडिलांनी 12 लाख रुपये सेव्हिंग केले होते. माझ्या लग्नासाठीचे सेव्हिंगचे 12 लाख रुपये वेगळे होते. माझ्या लग्नाचे पैसे माझ्या आईवडिलांनी आपल्या लग्नात खर्च केले. मी जेव्हा आईवडिलांच्या मर्जीने लग्न केलं तेव्हा माझे वडील खूप खुश झाले. माझ्या लग्नानंतर पहिल्या मुलाला जेव्हा मी घरी गेले तेव्हा माझे पप्पा मला बँकेत घेऊन गेले. मोठ्या बहिणीच्या लग्नाच्या सेव्हिंगचे पैसे त्यांनी माझ्या बँक खात्यात टाकले आणि एक FD बनवली. ती FD मोडताना माझी आणि त्यांची सही लागेल अशी सिस्टीम केली. त्या FDचं व्याज 5,000 रुपये एका महिन्याला इतकं येतं, ते माझ्या अकाउंटला जमा होतं. पप्पा म्हणाले, तुला कधी पैसे लागले तर हे व्याज आलेले पैसे वापर. मग मी तेच पैसे वापरते, मला ते पैसे पुरून उरतात. रितेश सर्व ऐकून शॉक झाला आणि म्हणतो, बाप रे, तुझे पप्पांनी किती छान इन्व्हेस्टमेंट केली आहे आणि आपलं नाव कमावणाऱ्या मुलीला बक्षीस पण दिलं आहे. खूप छान, खूपच छान. मी खूप इम्प्रेस झालो तुझ्या पप्पांवर. प्रिया खुश होऊन म्हणते, thank you. Riteish, पण मला वाटलं नव्हतं ग एका शिक्षकाकडे मुलांसाठी इतके पैसे सेव्हिंग असतील म्हणून. प्रिया, माझे मम्मी पप्पा दोघं जॉब करतात ना, म्हणून इतकी जास्त सेव्हिंग आहे.
रितेश, ते पण बरोबर आहे. तसे पण मास्तर लोक चिंगूच असतात, खर्च कमी आणि सेव्हिंग जास्त करतात. प्रिया, नाही नाही, माझे आई वडील चिंगू नाहीत. हो मान्य करते, शिक्षक लोक चिंगू असतात, पण सर्वच शिक्षक चिंगू नसतात. जशी हाताची पाचही बोटं सारखी नसतात तशी. रितेश, असंच गप्पा मारता मारता पहाटेचे 3 वाजतात. दोघं झोपी जातात. दुसऱ्या दिवशी रितेशला सुट्टी असते, पण रितेशच्या वडिलांना सुट्टी नसते, त्यांना ड्युटी असते. प्रिया नेहमीप्रमाणे लवकर नाही उठत, पण जास्त लेटही नाही उठत. प्रिया उठते, फ्रेश होऊन किचनमध्ये जाते. लेट झालं तरी किचनमध्ये कोणी आलेलं नसतं, म्हणून ती पटकन कामाला लागते. गॅसवर एका साईडला चहा ठेवते आणि एका साईडला नाश्ता बनवायला घेते. इतक्यात सासूबाई डायनिंग टेबलवर येऊन बसतात. प्रिया लगेच त्यांना चहा देते आणि नाश्ता बनवता बनवता ती स्वतःही चहा घेते. नाश्ता होताच ती सासूबाईंना नाश्ता वाढते आणि स्वयंपाक करायला लागते. स्वयंपाक होताच ती सासूबाईंना तसं सांगते आणि रितेशचा चहा घेऊन त्यांच्या रूममध्ये जाते. रितेश अजूनही झोपलेला असतो. काल दिवसभर ड्युटी, नंतर सुशांतच्या घरी पाहुणचार आणि त्यानंतर पहाटेपर्यंतच्या गप्पा, त्यामुळे तो खूप थकलेला असतो. दुपारी 12 वाजता तो उठतो आणि बघतो तर प्रिया स्टडी टेबलवर अभ्यास करत असते. रितेश प्रियाला आवाज देतो, पण ती काही उत्तर देत नाही. त्याला वाटतं आता हिला काय झालं, म्हणून तो लगेच बेडवरून उठतो आणि प्रियाच्या खांद्यावर हात ठेवणार इतक्यात त्याला दिसते की प्रिया पुस्तकावर डोकं ठेवून झोपली आहे. तो लगेच त्याचा हात मागे घेतो आणि थोडा हसतो. रितेश प्रियाला तसंच झोपू देतो आणि अंघोळीला जातो. अंघोळ करून आल्यावर त्याला ड्रेसिंग टेबलवर चहा झाकून ठेवलेला दिसतो. तो लगेच चहा घेऊन किचनमध्ये जातो आणि चहा गरम करून परत रूममध्ये घेऊन येतो आणि स्टडी टेबलवर जवळील खुर्चीवर बसून चहा पितो. चहा पिता पिता प्रियाकडे बघतो तर खिडकीमधून येणाऱ्या हवेने प्रियाच्या केसांवरील एक बट तिला डिस्टर्ब करत असते. तिच्या गालावर ती उडत असते. रितेश लगेच उठून तिची ती बट तिच्या कानामागे घेतो. असं करताना रितेश प्रियाच्या अगदी जवळ येतो. तिचा निरागस चेहरा पाहून त्याला त्यावर प्रेम येतं. बॅकग्राऊंडला गाणे वाजू लागते. अगर हो तुम तो मैं खुद को भुला दूं, तेरे ख्वाबों ख्यालों में यूं ही मैं बहता रहूं, अगर हो तुम तो हे फिर क्या कहना. रितेश हळूच तिच्या गालावर किस करतो. त्याच्या किस केल्याने प्रिया गालातल्या गालात हसते. त्याला वाटतं ती जागीच आहे की काय, पण ती परत नॉर्मल चेहरा करून झोपते. रितेश स्वतःच्या डोक्यावर टपली देतो आणि स्वतःशीच म्हणतो, झोपली आहे रे, झोपली आहे ती, झोपेत हसते आहे, नक्कीच स्वप्नात मला पाहत असेल म्हणून हसते आहे. असं बोलून तोच हसू लागतो. त्याच्या हसण्याच्या आवाजाने प्रियाला जाग येते.
प्रिया रितेशकडे बघते. रितेश चहा पित असतो आणि थोडासा गालात हसत असतो. प्रिया त्याला असं हसताना पाहून जरा गोंधळते आणि खुर्चीवरून पटकन उठून उभी राहू लागते. पण तिचा बॅलन्स जातो आणि ती खाली पडणार असं तिला समजताच ती डोळे घट्ट बंद करते. थोडा वेळ पास होतो पण ती खाली पडत नाही, तर फक्त खुर्ची पडण्याचा आवाज येतो. तेव्हा ती डोळे उघडते तर रितेशने तिला त्याच्या हातामध्ये पकडलेलं असतं. रितेशचा एक हात तिच्या कमरेत आणि एक हात पाठीवर असतो आणि दोघांचे चेहरे अगदी जवळ असतात. दोघांची नजरानजर होते. ते दोघं एकमेकांमध्ये हरवून जातात. इतक्यात रितेशचा मोबाईल वाजतो आणि दोघं भानावर येतात. रितेश प्रियाला उभं करतो आणि त्याचे हात तिच्या अंगावरून बाजूला करतो. प्रिया लगेच वॉशरूममध्ये जाऊन चेहऱ्यावर पाणी मारते आणि रितेश फोनवर बोलू लागतो. रितेशचं फोनवर बोलून झाल्यावर रितेश म्हणतो, प्रिया जेवायला वाढ डायनिंग टेबलवर, मी आलो लगेच. प्रिया मान हलवून हो म्हणते आणि किचनमध्ये जाते. रितेश डायनिंग टेबलवर येऊन बसतो आणि त्याच्या आईला जेवणासाठी बोलवतो. तिघजण सोबत जेवण करतात. तिघजण गप्पा मारत जेवू लागतात. तिघजण मध्ये फक्त रितेश आणि आईच बोलत असते. प्रिया शांतपणे त्यांचं बोलणं ऐकत असते आणि जेवत असते. सर्वांची जेवण झाल्यावर प्रिया किचन आवरून रूममध्ये जाते. रितेशला आज सुट्टी असल्यामुळे तो थोडा वेळ हॉलमध्ये टीव्ही पाहत बसतो. प्रिया रूममध्ये अभ्यास करत स्टडी टेबलवर बसलेली असते. रितेश रूममध्ये येतो आणि बेडवर बसतो आणि प्रियाला म्हणतो, प्रिया काल तुला एक सांगायचं म्हणजे विचारायचं राहून गेलं ग. प्रिया लगेच मागे वळून रितेशकडे बघते आणि म्हणते, बोला ना, काय सांगायचं होतं? रितेश, आता काल जे काही ठरवलं आपण ते सर्व बरोबर आहे, पण त्यात एक राहून गेलं की तुला जर कोणी काही बोललं तर मला सांगत जा. प्रिया जरा प्रश्नार्थक नजरेने रितेशकडे पाहते आणि म्हणते, म्हणजे कोणी काही बोललं तर? पण काय बोललं तर? रितेश, ओके, स्पष्टच बोलतो. मागे माझी आई तुला गुड न्यूज वरून बोलली होती, ते तुम्हाला सांगितलं नाहीस. रितेशचं बोलणं ऐकून प्रिया शॉक होते आणि ती लगेच म्हणते, तुम्हाला कोणी सांगितलं? रितेश, कोणी नाही, मी तुझं आणि सौम्या वहिनींचं बोलणं काल ऐकलं. प्रिया लगेच मान खाली घालून बसते. रितेश लगेच बेडवरून उठतो आणि तिच्याकडे जातो आणि म्हणतो, हे बघ प्रिया, आपण आता एकमेकांना समजून घेतलं आहे, तर मग आता आपल्यात लपवायसारखं काहीच नाही. तुला कोणी रागवलं किंवा टॉन्ट मारला किंवा काही बोललं तर बिनधास्तपणे मला सांगायचं. आता तुझा प्रॉब्लेम तो माझा प्रॉब्लेम, ओके? प्रिया मान हलवून हो म्हणते. रितेश, गुड. प्रिया, ते मला असं वाटलं की तुमच्या आईबद्दल तुम्हाला कसं सांगायचं म्हणून नाही सांगितलं. रितेश, ओके, आता ठीक आहे, पण यापुढे काही झालं तरी मला सांगायचं, ओके? प्रिया परत मान हलवून हो म्हणते. रितेश, अभ्यास करते आहेस का?
प्रिया, हो. रितेश, 4 वाजता मूवीला जायचं का? तिकडूनच जेवण करून येऊ. प्रिया, हो चालेल ना, पण आई. रितेश, आईकडून परवानगी मी घेतो, ओके? प्रिया परत मान हलवून हो म्हणते. प्रियाचं असं घडी घडी मान हलवून उत्तर देणं रितेशला आवडत नाही. जरा त्रासिक सुरात तो पुढे बोलतो. रितेश, तू नुसतं मान हलवूनच बोलणार आहेस का? मला अजिबात आवडत नाही तू असं मान हलवून बोललेलं. प्रिया, सॉरी सॉरी, मी हटकून असं वागले नाही, पण आता माझ्या शरीराला आणि मनाला अशी सवय लागली आहे कमीत कमी बोलणं, म्हणून असं मान हलवून उत्तर देते मी. रितेश, काय इतकं स्वतःला बदलते आहेस? नको बदलू स्वतःला, तू जशी आहेस तशीच राहा, तशीच खूप छान आहेस आणि मला तशीच आवडते तू. प्रिया परत मान हलवून हो म्हणणार इतक्यात ती 2 सेकंद थांबते आणि म्हणते, ओके, मी नाही बदलणार स्वतःला. रितेश, गुड. रितेश लगेच त्याच्या आईकडे जातो आणि मूवी आणि डिनरची परवानगी घेऊन रूममध्ये परत येतो. रितेश, मी आईची परवानगी आणली आहे, तू रेडी हो, आपण अर्ध्या तासात निघूयात. प्रिया, ओके चालेल. रितेशची बाईक पुण्याला असते म्हणून तो एका मित्राची बाईक घेऊन येतो. प्रिया छानसा ग्रीन कलरचा पंजाबी ड्रेस घालून रेडी होते. नेहमीप्रमाणे तिचे केस मोकळे असतात. एका हातात वॉच आणि एका हातात जाड वुडन कलरची बांगडी घालते. रितेश येलो कलरचा टी शर्ट आणि ब्ल्यू कलरची जीन्स घालून रेडी होतो. दोघे लगेच घराबाहेर पडतात. रितेश मित्राची बाईक घेऊन प्रिया समोर येतो. प्रिया त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याच्यामागे बसते. प्रिया बाईकवर बसताच रितेश बाईक सुसाट वेगाने मूवी थिएटरकडे पळवतो. रितेशने ऑनलाईन तिकीट बुक केलेले असते. ते थिएटरमध्ये पोहोचतात आणि तिकीट दाखवून आपल्या खुर्चीवर जाऊन बसतात. खुर्ची कसली, सोफाच असतो तो. प्रिया तर शॉकच होते तो सोफा पाहून. रितेशने स्पेशली रिक्लायनरचं बुकिंग केलेलं असतं. प्रियाने तिच्या मैत्रिणींबरोबर खूप वेळा मूवी पाहिलेला असतो, पण साध्या खुर्च्यांवर बसून तिने मूवी पाहिलेला असतो. आज तर खास दोघांसाठी सेपरेट सोफा असतो. दोघजण मस्त सोफ्यावर बसतात. मूवी सुरू होतो. दोघजण मस्त मूवी एन्जॉय करत असतात. इंटरव्हलमध्ये रितेश पॉपकॉर्न आणि कोल्ड्रिंक घेऊन येतो. दोघजण पॉपकॉर्न खात खात आणि कोल्ड्रिंक पीत पुढचा मूवी एन्जॉय करतात. मूवी संपताच दोघजण लॉंग ड्राईव्हसाठी निघतात. शहराच्या बाहेर जातात. शहरापासून भरपूर लांब आल्यावर रितेश एका झाडाखाली बाईक थांबवतो. प्रिया बाईकवरून उतरते आणि पाय मोकळे करू लागते. त्या झाडाखाली एक लाकडाचं स्टेज बनवलेलं असतं. रितेश बाईकवरून उतरतो आणि त्या स्टेजवर चढतो आणि इकडे तिकडे पाहू लागतो. स्टेजवरून आजूबाजूचा परिसर पाहू लागतो. प्रिया रितेशला स्टेजवर चढलेलं पाहून म्हणते, अहो, वरती काय करताय तुम्ही? रितेश, अगं इथं भारी वाटत आहे, आजूबाजूचा परिसर मस्त दिसतो आहे. प्रिया, हो का? रितेश, तू पण ये ना इथे. प्रिया, नको नको, मला भीती वाटते. रितेश, अगं कसली भीती, मी आहे ना इथे, ये बिंदास. असं म्हणून रितेश तिच्या समोर त्याचा हात करतो. प्रिया 2 मिनिट विचार करते आणि रितेशच्या हाताला पकडून ती त्या लाकडी स्टेजवर चढते. रितेश लगेच हात पसरून तिला म्हणतो, प्रिया, मला तुला ह्या जगासमोर एक सांगायचं आहे. प्रिया, सांगा ना. रितेश त्याचे दोन्ही हात पसरून जोरात ओरडून म्हणतो, I love you Priya, I love you so much. बॅकग्राऊंडला गाणे वाजू लागते. साथिया ये तूने क्या किया, बेलिया ये तूने क्या किया, मैंने किया तेरा इंतजार, इतना करो ना मुझे प्यार, इतना करो ना मुझे प्यार. प्रिया त्याचं बोलणं ऐकून लाजते. तिच्या पोटात फुलपाखरे उडू लागतात. ती अगदी त्याच्याजवळ उभी असते. तो लगेच त्याचा हात तिच्या खांद्यावर ठेवतो आणि तिला मिठीत घेतो. ती पण त्याला मिठी मारते. रितेशला मिठी मारताच प्रियाच्या सर्वांगावर गोड शहारे येतात. ते दोघं असं एकमेकांच्या मिठीत असतात. रस्त्यावरून एक जोरात कार जाते. ह्या दोघांना असं बघून ती कार जोरात हॉर्न वाजून पुढे जाते. त्या कारच्या आवाजाने दोघं भानावर येतात आणि एकमेकांपासून दूर होतात. प्रियाचा तर लाजून लाजून चेहरा खूप लाल झालेला असतो. दोघं त्या लाकडी स्टेजवरून खाली उतरतात आणि बाईकवर बसून शहराकडे निघतात. शहरात आल्यावर एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करतात आणि जेवण झाल्यावर ते दोघं परत घराकडे निघतात. घरी पोचायला उशीर होतो. घराची चावी दोघांकडे असते म्हणून ते दार उघडून घरात येतात. प्रिया किचन मधून पाणी वगैरे घेऊन येईपर्यंत रितेश कपडे बदलून फ्रेश होऊन बेडवर बसतो. प्रिया पण फ्रेश होऊन कपडे बदलते आणि बेडवर बसते, बेडवर आडवी होते. रितेश तिला झोपलेला पाहून म्हणतो, थकलीस का ग प्रिया? प्रिया, हम्म. रितेश, मज्जा आली ना पण आज? प्रिया, हो खूप. असं वाटत होतं परत मी कॉलेजच्या लाईफमध्ये गेली आहे. रितेश, कॉलेजला असताना भरपूर मज्जा केलेली आहे असं दिसतंय. प्रिया, खाण्यापिण्याची मज्जा नाही, पण असं शहराबाहेर फिरायला जायचो, डोंगर टेकड्यांवर उड्या मारायचो. शहरातल्या रहदारीच्या वातावरणापेक्षा डोंगरावरचं वातावरण खूप भारी असायचं. रितेश, हो, मी पण कॉलेजला असताना भरपूर ट्रेकिंग केलेली आहे. पण कॉलेज संपल्यावर जॉबची जबाबदारी अंगावर पडते आणि सर्वच बिझी होऊन जातं. प्रिया, बरोबर आहे. रितेश थोडा वेळ शांत राहून बोलायला लागतो. रितेश, प्रिया, मी उद्या दुपारी पुण्याला निघतो आहे. प्रिया लगेच बेडवर उठून बसते. प्रिया, उद्या दुपारी जात आहात? परवा ड्युटी आहे तर परवा सकाळी जा ना. रितेश, अगं थोडं काम आहे तिथं म्हणून उद्याच जात आहे. प्रिया जरा नाराज होते, पण तरी ती म्हणते ठीक आहे. रितेश, आता तू तुझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कर आणि मी माझ्या कामावर. आपण आपले स्वप्न पूर्ण करूयात. मी आता लवकर नाही येणार मुंबईला. प्रिया मान हलवून हो म्हणते. रितेश तिच्याकडे एक टक पाहत असतो. प्रियाला तिची चुकी समजते. प्रिया, सॉरी सॉरी. हो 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 हो. रितेश, तुझी सेकंड सेमिस्टरची एक्झाम झाले की मला कॉल कर. मी आई पप्पांना सांगेल तुला पुण्याच्या बसमध्ये बसून द्यायला, तेव्हा आपण भेटूयात. प्रिया, हो चालेल ना. रितेश, फर्स्ट सेमिस्टरचा रिझल्ट लागला की नक्की कळव हं मला. प्रिया, हो नक्कीच. रितेश, झोप आता, थकली आहेस ना खूप. प्रिया, हो झोपते मी, तुम्ही पण झोपा ना. रितेश, हो हो. दोघंजण झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया नेहमीप्रमाणे लवकर उठून सर्व कामं आवरते. रितेश थोडा लेट उठतो. फ्रेश होऊन त्याची बॅग भरतो आणि इतर कामं करतो. दुपारी जेवणाच्या वेळेला बॅग घेऊन हॉलमध्ये येतो. आज रविवार असल्याने सर्व घरी असतात. सर्वजण एकत्र जेवण करतात. रितेश आई वडिलांचा आशीर्वाद घेतो आणि बॅग घेऊन घराबाहेर पडणार इतक्यात त्याला काहीतरी आठवतं आणि मोबाईलचा चार्जर राहिलं असं म्हणून तो त्यांच्या रूममध्ये जातो. प्रिया पण त्याच्या मागे मागे रूममध्ये जाते. तिला वाटतं खरंच मोबाईलचा चार्जर राहिला आहे. ती रूममध्ये जाताच रितेश पटकन रूमचा दरवाजा बंद करतो आणि तिला मिठीत घेतो. हे सर्व 5 सेकंदात होतं. प्रियाला तर काहीच समजत नसतं. जेव्हा तिला हे सर्व समजतं तेव्हा ती लाजते आणि तिच्या पोटात फुलपाखरे उडू लागतात. प्रिया पण त्याला घट्ट मिठी मारते. दोघं थोडा वेळ असेच एकमेकांच्या मिठीत असतात. रितेश लगेच तिचा चेहरा त्याच्या दोघं हातांमध्ये धरून तिच्या कपाळावर किस करतो. असं करताच प्रियाच्या पोटात गोळा येतो. रितेश तिच्या कपाळावर किस करून म्हणतो, प्रिया, मला तुझी खूप आठवण येईल. तू काळजी घे स्वतःची. काही अडचण आली तर नक्की कॉल कर आणि अभ्यास कर. प्रिया, हो नक्की कॉल करेल. तुम्ही पण काळजी घ्या स्वतःची. दोघं परत घट्ट मिठी मारतात. थोड्या वेळाने दोघं रूमच्या बाहेर येतात. रितेश बॅग घेऊन घराबाहेर पडतो. रितेशला बस स्टॉपवर ड्रॉप करण्यासाठी त्याचा एक मित्र आलेला असतो. रितेश मित्राच्या मागे बसतो आणि प्रियाला बाय करतो. प्रिया, हॅपी जर्नी, पोहोचल्यावर कॉल करा. रितेश तिला थंब दाखवून बाय करतो. प्रिया पण त्याला बाय करते. रितेश पुण्याला जातो आणि प्रिया मुंबईला राहते. काय होईल पुढे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील भाग प्रकाशित करताच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. प्लीज सर्व व्ह्युअर्सला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.